डॉक्टर घाणेकर म्हणाले होते की सिंगापूर एअरलाईन्समध्ये त्या हवाई सुंदऱ्या आपल्या नाजूक हाताने तुम्हाला रेड वाईन फ्री देणार, हवी तेवढी पिऊन घेवा. आता विमानात शिरल्यापासून ना सगळ्यात रेड वाईन कधी येतली, रेड वाईन कधी येतली. इतक्यात तो गोप्या आमचा दिलीप कांबळी काम करायचा, तो माझ्या मागे मागे बसून होतो आणि एक हवाई सुंदरी आली मस्त टाका. सगळ्यांचा मला खरं सांगतो, आयुष्यात इतक्या सुंदर आहे एकाच वेळेस बघण्याचे आमच्या बरोबर कधीच नव्हते. सगळे भुजावले होते, भुजावले, येडेपिशे झाले होते सगळे. ते ट्रेमधून 3 तास बहुतेकांनी विमान प्रवास प्रत्येक ट्रेमधून आले. बरं, त्याच्यामध्ये पांढऱ्या पुड्या आणि लाल पाणी. आणि विचार, "You want coffee or tea? You want coffee or tea?" Dilip काय सांगतो, "I don't want coffee, I want tea." म्हणजे हवाई सुंदर. पुन्हा चर्चेचा विषय चाललाय, रेड वाईन कधी येतली, रेड वाईन कधी येतली. आणि दिलीपला काय कळलं, लाल पाणी होतं आणि पांढऱ्या पुड्या. तुमच्या गव्हाणकरून घेतो, ह्या पुडियांचा काय करू जा. मी उत्तर देऊच्या आतमध्ये त्याने का सगळ्या पुडिया फोडल्या, लाल पाण्यात मिसळल्या आणि आचमन करून टाकलं. आणि काही वेळाने रेड वाईन, तर रेड वाईन पिसाळले सगळे एकदम, एकावर एक, एकावर एक, एक. हवाई, अहो, what you doing man, what, how you why, किती पितोय तू, पितोय तू, काळजी करू, मी आहे ना, कंट्री बद्दल सगळे. आणि दिलीपचं काय झालं, त्या लाल चहाच्या पाण्यामध्ये मिठाबरोबर साखर, साखरेबरोबर मीठ पण गेलं होतं, पोटाला ढवळून त्याच्या रेड वाईन. तर मला विचारलं, गव्हाणकरांनो, पोटात ढवळूक लागला आता.